आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. हिवरेतर्फे नारायणगाव येथील कलमजाई या मळ्यामध्ये काल सकाळी ऊसतोड चालू होती, त्यावेळी ही घटना घडली. केवळ नशीब बलवत्तर म्हणून बिबट्याने जबड्यात पकडलेल्या ऊसतोड कामगाराचा जीव वाचला आहे. जुन्नर तालुक्यासह आंबेगाव, शिरूरखेड या ठिकाणी बिबट्याने मोठा हैदोस घातला आहे. येथील पाळीव प्राण्यांना फस्त करून आता तो माणसांवर देखील हल्ले करू लागला आहे. काल सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास हिवरे येथील कळमजाई मळा येथे ऊसतोड चालू असताना तेथे दोन बिबट्याचे बछडे ऊसतोड कामगारांना आढळले होते. त्याचवेळी आपल्या बछड्यांना शोधत फिरत असलेल्या बिबट्याच्या मादीने थेट ऊसतोड कामगाराला टार्गेट केले. मारुती केरभाऊ अडसरे राहणार हिवरेतर्फे नारायणगाव यांच्या ऊसाच्या शेतात काल सकाळी ऊसतोड चालू असताना विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे ऊसतोड कामगार महादेव संजय केंद्रे वय तीस राहणार रांजणी तालुका पाथर्डी जिल्हा नगर हे तोडलेल्या ऊसाची मोळी उचलण्यासाठी खाली वाकले होते. त्याचवेळी तेथे त्यांच्यासोबत असलेला दुसरा ऊसतोड कामगार महादू यांच्या पाठीमागून बिबट्या आल्याचे त्यांनी पाहिले व मादी बिबट्याने त्यांच्यावर अचानक हल्ला केला. या कामगाराच्या शर्ट व बनियनला पकडून बिबट्या सुमारे दहा बारा फूट घेऊन फरफटत गेला. त्याचवेळी तेथे असलेल्या महादू डेंगळे या दुसऱ्या ऊसतोड मजुराने आरडाओरडा केल्याने व बिबट्याच्या दिशेने ऊस व कोयता फेकून मारल्याने त्या बिबट्याच्या मादीने आपल्या जबड्यातून ते शेतमजुराला सोडून तेथून पळून गेला. या हल्ल्यात पूर्ण घाबरलेल्या अवस्थेत असलेला हा शेतमजूर बेशुद्ध पडला. त्याच्या पोटाला ऊसाचे धसकट लागल्याने त्याला मुक्का मार लागला आहे. सुदैवाने त्याला कुठलीही मोठी जखम झाली नाही. त्याला तात्काळ तेथील दुसऱ्या शेतमजूर व शेतकऱ्याने नारायणगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.